नवरात्रोत्सव हा भारतीय संस्कृतीमधील एक महत्त्वाचा व अविभाज्य सोहळा असून देवी भक्त या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. प्रत्येक ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केले जाते. अशाच भक्तिमय वातावरणात श्री इंद्रभवानी देवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने दुर्गाष्टमी निमित्त भव्य अभिषेक, साडीचोळी, होम हवन व देवीची काठी पालखीचा सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पारंपरिक पद्धतीने पूजा करून अभिषेक करण्यात आला. त्यानंतर देवीला साडीचोळी परिधान करून अलंकारित रूपात सजवण्यात आले होते. या विधीमुळे संपूर्ण मंदिर परिसरात भक्तिभावाचे व पावनतेचे वातावरण निर्माण झाले होते. पुरुष व महिला भक्तांनी देवीच्या आरतीत सहभाग घेतला. विशेष म्हणजे देवीची काठी आणि पालखीचा सोहळा मोठा नयनरम्य होता. आई राजा उदो उदो, जय भवानी, जय दुर्गा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाप्रसंगी सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष तसेच इंद्रभवानी देवी नवरात्र महोत्सव मंडळाचे उत्सव अध्यक्ष ब्रह्मानंद गायकवाड यांची उपस्थिती होती. याशिवाय मंडळाचे मार्गदर्शक लक्ष्मण गायकवाड, शिवाजी गायकवाड, सुभाष गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, शिवलिंग गायकवाड, भाऊकांत गायकवाड, रोहित भोसले, शेखर वाघमारे, गणेश सरवदे, नागनाथ गायकवाड, इंद्रजित गायकवाड, ईश्वर सरवदे, दादा सरवदे, किशोर संतोष, संतोष भोसले, प्रकाश गायकवाड, मारुती गायकवाड, दीपक गायकवाड, श्रीकांत गायकवाड, लहू गायकवाड, गणेश भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. नवरात्र उत्सव हा केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारा सण आहे. प्रत्येकाला एकत्र आणून सामूहिकतेचे दर्शन देणे, समाजात श्रद्धा भक्तीचे, संस्कृतीचे, वारशाचे संवर्धन करणे हा या उत्सवाचा खरा हेतू असल्याचं सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष तसेच इंद्रभवानी देवी नवरात्र महोत्सव मंडळाचे उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी सांगितले.
श्री इंद्र भवानी नवरात्र महोत्सव मंडळ, मी मंडळाचा अध्यक्ष ब्रह्मदेव शंकर गायकवाड. आज अष्टमी निमित्त या बाहेर गावाहून नगरवस्तीमधून या परिसरातील काही लोक देवीला अभिषेक, साडीचोळी हा त्यांचा मान आहे. की देवी इंद्रभवानी जगन्माता ही नवसाला पावणारी आहे. त्यांच्या कुटुंबासह आज देवीला अभिषेक करून हे लोक आपलं नवस पूर्ण करतात. आज नवस पूर्ण झाल्यानंतर आज प्रथमतः होमाचा कार्यक्रम असतो. होमावर जे आमचे मानकरी असतात, मानकरी बसतात आणि त्याच्यानंतर त्या होमाला बली दिलं जातं. बली देऊन आज अष्टमी निमित्त जी काठी आणि पालखी निघते, या मंदिरात प्रदक्षिणा, 5 प्रदक्षिणा होतात. त्यानंतर इथं जे आपले पुजारी मंडळी व आराधी मंडळी यांच्या हस्ते देवीला गाणी म्हणले जातात. आज आपल्याला माहित आहे सध्याची स्थिती आपल्या जिल्ह्याची जी अतिवृष्टीमध्ये अत्यंत फार बिकट परिस्थिती आहे. तर आम्ही एक या मंडळाचा अध्यक्ष म्हणून आम्ही असा निर्णय घेतलाय की येणाऱ्या मिरवणुकीमध्ये जो खर्च टाळून तो 200 कुटुंबांना आम्ही अन्नधान्य व किट वाटप करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मंडळाच्या माध्यमातून असंच सामाजिक कार्य असंच चालू राहणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.